गाणे आमचे जुळे. गाणे आमचे जुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे अमुचे जुळे. कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे अमुचे जुळे. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नाचती, हसती धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे अमुचे जुळे. गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे आमुचे जुळे. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे आमुचे जुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्तांची फुले, भिरभिर भिरभिरत्या तालावर गाणे आमुचे जुळे. कवी मंगेश पाडगावकर. गाणे आमचे जुळे. छान अशी कविता, लहान मुलांनी म्हटलेली, लहान मुलांच्या भावना सांगणारी ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.
काय ते काय?